नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी एडवोकेट महेश काबरा. आजचा विषय आहे कोर्ट आणि कोरोना. कोरोना कोविड-19 कोणतीही सूचना किंवा चेतावणी न देता आले. एक सूक्ष्म अदृश्य विषाणूने संपूर्ण जगाला प्रभावित केले आणि थांबले सर्व काही. लॉकडाऊन. कोविड-19चा प्रसार टाळण्याकरिता विविध सरकार यांनी उपाय योजले. लॉकडाऊन, सामाजिक मेळाव्यास प्रतिबंध आणि सार्वजनिक सुविधा बंद केल्या. लॉकडाऊनमुळे संपूर्ण अर्थव्यवस्था, प्रशासन आणि दररोजचे लोकांचे जीवन यावर अभूतपूर्व परिणाम झाला. न्यायप्रणाली म्हणून कोर्टाची दारे अनेक देशांमध्ये बंद करावी लागली आणि त्यांचे कामकाज स्थगित करावे लागले. लॉकडाऊन आणि साथीचा रोग दरम्यान कोर्ट बंद करू शकत नाही म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिशानिर्देश दिले. फिर्यादी, लिपिक, न्यायाधीश, पोलीस आणि इतर संबंधित कर्मचारी यांची प्रत्यक्ष उपस्थिती, गर्दी कमी करण्यासाठी सामाजिक अंतर ठेवणे आणि इतर उपाय योजले. कोविड महामारी असेल तरी न्याय मिळणे हा मूलभूत अधिकार आहे. कोणत्याही परिस्थितीत न्याय नाकारला जाऊ शकत नाही असे प्रतिपादन नामदार SUPREME कोर्टाने मांडले. कोविड-19 साथीच्या रोगाचा संपूर्ण जगावर परिणाम झाला. परिणाम नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही प्रकारचा झाला. कोरोना लॉकडाऊनमुळे वायू प्रदूषण आणि जल प्रदूषण अत्यंत कमी झाले. ताजी हवा, मोकळा श्वास आणि उघडे स्वच्छ आकाश, आजूबाजूला पक्ष्यांचे गाणे याचा अनुभव घेऊन लोक धन्य झाले. नवीन व्हर्च्युअल कोर्ट म्हणजे आभासी ऑनलाईन न्यायालयाची माहिती घेऊया. लॉकडाऊन कालावधी दरम्यान न्यायालयाच्या कामकाजात प्रत्यक्ष हजर न राहता आभासी अथवा ऑनलाईन व्हर्च्युअल न्यायालयाची योजना अंमलात आली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली ई समितीनुसार ऑनलाईन व्हर्च्युअल कोर्ट प्रकल्प जलदपणे सुरू झाला. सुनावणीकरिता काही कोर्ट मायक्रोसॉफ्ट मीट सॉफ्टवेअर वापरत होते. दुसऱ्या बाजूला काही कोर्ट सुनावणी घेण्यासाठी व्हॉट्सअप वापरत आहेत असे दिसले. ऑनलाईन व्हर्च्युअल कोर्टमुळे न्यायालयामधील गर्दी कमी होईल. व्हर्च्युअल कोर्टमुळे लोकांची गर्दी टाळणे आणि सामाजिक देखभाल उपाय सोपे झाले.
व्हर्च्युअल कोर्टमुळे कारवाई कालबद्ध रीतीने कमी वेळ वापरून करता येईल. न्यायाधीशांची आणि वकील दोघांची कार्यक्षमता वाढेल असे दिसते. व्हर्च्युअल कोर्टमुळे खुले न्यायालय तत्वाचे जादा अवलंबन होऊन पारदर्शकता सुनिश्चित होईल. प्रथमच गुजरात उच्च न्यायालयाने यूट्यूबवर COURT कारवाई थेट प्रसारित केली. खुले न्यायालय तत्वाचे अवलंबन होऊन पारदर्शकता दिशेने पाऊल उचलले आहे. लॉकडाऊन नंतर सन्मान्य सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. कोविड-19 वर उपचार करण्यासाठी रेमडेसिवीर, फाविपायरावीर औषधे साठी मान्यता नाही याबाबत सुनावणी चालू आहे. सर्व राज्य सरकार यांनी गरिबांना, लैंगिक कामगारांना अन्न पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले. अतिरिक्त पगाराशिवाय कामाचे तास वाढविणे गुजरात उच्च न्यायालयाची ऑर्डर स्थगित केली आहे. कुवेतमध्ये व इतर देशात अडकलेल्या भारतीयांना आणण्यासाठी सरकारला काही तोडगा काढण्याची विनंती केली आहे. प्रदूषण सुनावणी दरम्यान सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असे सर्वोच्च न्यायालयात सांगितले आहे. ते कायमस्वरूपी कायदे माध्यमातून वायू प्रदूषणाच्या समस्येवर उपाययोजना करीत आहेत. कोरोना व्हायरस लॉकडाऊन दरम्यान बुकिंग परतावा विमान कंपन्यांनी द्यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. नीटचा निकाल जाहीर करणे, जेईच्या राहिलेल्या उमेदवारांसाठी पुन्हा परीक्षाची विनंती फेटाळण्यात आली आहे. UPSC नागरिक सेवा परीक्षा 2020 कोविड-19 किंवा पूरमुळे प्राथमिक चाचणी तहकूब करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला आहे. लोन मॉरेटोरियम, कर्ज स्थगन योजना, व्याज माफ करण्यावर केंद्राचे प्रतिज्ञापत्र असमाधानकारक आहे असे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. केंद्र आणि रिझर्व्ह बँकेला KV Kamath committee शिफारस रेकॉर्डवर ठेवण्यासाठी आदेश दिले. लॉकडाऊन कालावधी दरम्यान व नंतर पीडित लोकांना मदत करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक सक्रिय भूमिका घेतली आहे. भारतात कोरोना व्हायरस आकडा 80 लाखावर पोहोचला. देशाचा मृत्यू आकडा 1,20,000 वर गेला. डिसेंबर जानेवारी 2021 कोरोना विषाणू लस तयार असू शकते. जॉन हॉपकिन्स विद्यापीठनुसार जागतिक स्तरावर 4.5 कोटीपेक्षा जास्त लोकांना कोरोना विषाणू संसर्ग झाला आणि 12 लाख लोक मयत झाले. फ्रान्स, UK आणि काही युरोप देश यांनी दुसरा लॉकडाऊन जाहीर केला आहे. कोविडच्या तिसऱ्या लाटेची काहींनी अपेक्षा केली आहे.
पण एक नक्कीच झाले आहे, कोविड-19ची भीती लोकांच्या मनातून कमी झाली आहे. कोविड परिस्थितीमध्ये दिलेल्या जामीनपत्र, पॅरोल्स आणि सिव्हिल स्टे ऑर्डर यांचा पुनर्विचार न्यायालय करणार आहे. विविध उच्च न्यायालय यांनी आधीच COURT कामकाजासाठी विविध मार्गदर्शक तत्त्वे व सूचना दिलेल्या आहेत. आता न्यायालये 30 नोव्हेंबर 2020 पर्यंत प्रतिबंधासह कामकाज करतील. त्यानंतर कोरोना साथीचा परिस्थितीचा विचार करून प्रत्यक्ष सुनावणी 1 डिसेंबरपासून सुरू केली जाऊ शकते. कोरोना वॉरियर्स यास मनपूर्वक अभिवादन आणि कृतज्ञता व्यक्त करूया. स्वच्छता कामगार, आरोग्य अधिकारी, पोलीस खाते आणि न्यायिक व्यवस्था यांचे विशेष आभार. कोरोनामुळे न्यायिक व्यवस्था नवीन बदलास सामोरी झाली. व्हर्च्युअल कोर्टमुळे खुले न्यायालय व पारदर्शकता जादा सुनिश्चित होईल. कोरोना कोणतीही सूचना न देता आला, मात्र अनेक नवीन संधी देऊन जात आहे. न्यायिक कामकाजात तंत्रज्ञान बदल घडवून अनेक अडचणींवर कशी मात करता येईल याची शिकवण दिली आहे. लक्षपूर्वक ऐकण्यासाठी धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.